नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे नाव पुष्कर सुनील कुलकर्णी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी युगांडा या देशाच्या इतिहासाची माहिती सांगणार आहे. युगांडा हा आफ्रिका खंडातील एक देश आहे. युगांडा हा इसवी सन पूर्व एक हजार वर्षापूर्वी बांटू जमातीच्या वसाहतींमुळे ओळखला जात होता. इसवी इसवी सन इसवी सन पूर्व एक एक हजार साली तेथे बांटू जमातीच्या लोकांचे आगमन झाले. बांटू या वंशा मानव वंशाच्या अनेक जमाती तेथे वास्तव्यास आल्या, तेथे येऊन स्थायिक झाल्या. बांटू भाषा समूहातील भाषा त्या आदिवासी जमाती बोलत असत. त्यांनी त्या त्यांनी आपल्या त्या त्या प्रदेशामध्ये आपले वर्चस्व निर्माण केले व पुन्योरो, अंकोले व बुगांडा अशा काही आदिवासी जमाती तिथे स्थायिक झालेल्या होत्या. त्यांनी आपाप आपापल्या स्थायिक झालेल्या प्रदेशात आपले आपापले राज्य निर्माण केले. त्यांचे स्वतंत्र राज्य होते. इसवी सनाच्या अठराव्या शतकापर्यंत तिथे एक त्या जमातींचे एकहाती वर्चस्व होते. इसवी सनाच्या अठराव्या शतकात तिथे इंग्रजांचे आगमन झाले. तिथे अंकोले, बुन्योरो आणि बुगांडा या तीन प्रबळ जमातींचे वर्चस्व होते. त्यापैकी बु बुगांडा हे दक्षिण मध्य युगांडातील राज्य अधि अधिक प्रबळ मानले जात होते. ज्यातील मितिसा पहिला या या राजाने इंग्रजांशी मोठ्या प्रमाणावर संघर्ष केला, मात्र त्या युद्धात तो पराभूत झाला. त्यामुळे युगांडा हा तसेच इतर अनेक जमात आदिवासी जमातींचा इंग्रजांनी पराभव केला. त्यामुळे युगांडा हा ब्रिटिश सैन्य अधिकाराखालील प्रदेश बनला, म्हणजे ब्रिटिश संरक्षणाखालील क्षेत्र बनला, म्हणजेच ब्रिटिश प्रोटेक्टरेट असे ओळखले जाऊ लागले युगांडाला. त्यावेळी युगांडा हा एकसंघ देश अस्तित्वात नव्हता, तो अनेक त्या अनेक राज्यांमध्ये विभागलेला होता. इसवी सनाच्या अठराव्या शतकातच तेथे एका ख्रिश्चन धर्मप्रसारकाने अठराशे एकवीस साली अठराव्या शतकाच्या सुरुवातीला तेथे ख्रिश्चन धर्मप्रसारास सुरुवात केली. त्याच्यामुळे द युगांडातील बहुसंख्य लोकांचा धर्म आज ख्रिश्चन धर्म आहे. इसवी सनाच्या एक एक एकोणीसाव्या शतकाच्या मध्यापर्यंत तेथे हा ही एक इंग्रज वसाहत होती, म्हणजेच इंग्रज स संरक्षणाखालील प्रदेश होता. एकोणीसशे बासष्ट साली युगांडाला इंग इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळाले. त्यानंतर मिल्टन ओबोटे हा माजी लष्करी अधिकारी युगांडाचा पहिला राष्ट्रपती बनला. एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत मिल्टन ओबोटे हाच युगांडाचा राष्ट्रपती होता. तर एकोणीसशे एकाहत्तर सालापर्यंत त्याचा स लष्करातील अधिकारी व त्याचा पुराश्रमीचा घनिष्ठ मित्र इदी अमीन याने मिल्टन ओबोटे याची सत्ता लष्करी उठाव कडू घडवून उलथवून टाकली व तो स्वतः राष्ट्रपती बनला.
व मिल्टन ओबोटे याला परदेशामध्ये विजनवासात राहावे लागले. इसवी सन एकोणीसशे ऐंशी सालापर्यंत इदी अमीन यांनी युगांडावर राज्य केले. तो एक क्रूर हुकुमशाह होता. तो आपल्या विरोधकांना मारून त्यांचे मांस शिजवून खात असे. त्याने अनेक आपल्या विरोधकांची हत्या घडवून आणली, त्यांना अमानुषपणे ठार मारले व व त्यांचे मांस मारून खाल्ले. हा नरभक्षक म्हणून ओळखला जात होता. त्याची सत्ता एकोणीसशे ऐंशी सालापर्यंत होती. तिथे युगांडात इंग्रजांनी आणलेल्या भारतीय मजुरांचे वंशज तिथे वस्ती करून राहत होते. तिथे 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 आपल्या कर्तृत्वामुळे, मेहनतीमुळे व प्रामाणिकपणामुळे ते सधन बनलेले होते व ते आर्थिकदृष्ट्या प्रगत मानले जात होते. तिथे राहणाऱ्या भारतीयांची इदी अमीनने हकालपट्टी केली व एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्याने टांझानियावर हल्ला केला. टां मिल्टन ओबोटेचे समर्थक म्हणजे इदी अमीनचे विरोधक, बंडखोर, तसेच मोझांबिकच्या मदतीने टांझानियाने मिल्टन ओबोटेच्या सैन्याच्या मदतीने इदी अमीनच्या सैन्याचा पराभव केला व त्याची सत्ता उलथवून टाकली व त्याला युगांडा सोडून पलायन करावे लागले व त्याने सौदी अरेबियात आश्रय घेतला. पुढे पुढे तेथेच त्याचा दोन हजार तीन साली मृत्यू झाला. इदी अमीनच्या मृत्यूनंतर त्याच्या समर्थकांनी पुन्हा एकोणीसशे ऐंशी साली म्हणजे इदी अमीन पळून गेल्यानंतर त्याच्या समर्थकांनी त्याच्या सरकारविरुद्ध उठाव केला व त्या युद्धात त्यांचा पराभव केला. मात्र हे हे युद्ध सहा वर्ष चाललेले होते. मात्र लगेचच सरकारच्या समर्थकांनी इदी अमीनच्या समर्थकांचा पराभव केला. पुढे युगांडामध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झालेली होती. त्यानंतर का कालांतराने एक बरीच वर्ष तिथे हुकुमशाही होती. तिथे लोकशाही बरं मार्गाने झालेल्या निवडणुकीत गैरप्रकार होण्याचे प्रकार वाढलेले होते. त्याच्यामुळे तिथे बरीच वर्ष राजकीय अस्थिरता होती. त्यामुळे युगांडाच्या आर्थिक विकासावरचा मोठ्या प्रमा प्रमाणावर परिणाम झाला होता. तर युगांडा हाच मध्यम म गतीने विकसित होणारा एक विकसनशील देश मानला जातो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.